नमस्कार मंडळी, मी Suyog Pilake. Suyog Pilake नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आहे एक फेब्रुवारी. एक फेब्रुवारी अ, गणेश जयंती आहे. यासाठी आपण आता आलो आहे कुव्यामध्ये. कुव्यामधलं जुनं आणि पुरातन असं जागृत देवस्थान गणपती मंदिर आहे. तुम्ही बघू शकता या साईडला या- हा मुंबई गोवा हायवे आहे. म, अ, लांजापासून एक पाच किलोमीटरच्या अंतरावरती हे गणपती मंदिर आहे. कुव्यामधलं अ, श्री श्रीदेव गणपती मंदिर, डोंगरकरवाडी, कुवे. अ, तर या ठिकाणी आपल्या कोकणामध्ये कशा प पद्धतीमध्ये ग गणेश जयंती साजरी केली जाते, ग यात्रा उत्सव असतो या ठिकाणी, तर अ, तो आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटणार. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, या साईडला बघू शकता, हा मुंबई गोवा आहे. लांजापासून एक पाच किलोमीटरच्या अंतरावरती जे गणपती मंदिर आहे, डोंगरकरवाडी गणपती मंदिर कुव्या कुव्यामधलं. अ, चालतं, तुम्ही हा समोर बघत असाल की हा प्रवेशद्वार आहे आपला मंदिराचा.
पावे पुराणी पावे पुराणे व्यासाचिया करतो ब्रह्मा करतो वेद करतो ब्रह्मा करतो वेद मकार महेश जाणे ना.
लेडीज आहे तिकडे पाठीमागे.
करतो ब्रह्मा करतो विष्णू अकार तो ब्रह्मा करतो विष्णू विष्णू विष्णू. विठ्ठल जय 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 विठ्ठल जय जय विठ्ठल जय विठ्ठल जय जय.
जय
पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम विठ्ठल जय जय विठ्ठल
जय विठ्ठल जय जय
हरी जय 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 विठ्ठल जय जय विठ्ठल.
जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
बोलिलेले पुरे वेदे वाकुडी उत्तरी करा
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
तो नाही विचारिला अधिकार म्या पुला.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया परी सुंदरा.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम.
झाले समाधान तुमचे देखिले चरण.
आता उठावेसे मना येत नाही नारायण.
आतुरवाडितपणे येथे सापडले तेने.
आता उठावेसे मना नाही नारायण.
तुका म्हणे भोग देता निवारिला.
आता उठावेसे मना नारायण.
प्रेमे सप्रेमे आरती गोविंदाची उवाळती.
धन्य ते लोचन नित्य करती अवलोकन.
बाळा प्रौढाने मुग्धा ओवाळिया परमानंदा.
धन्य धन्य ते लोचन नित्य करती अवलोकन.
रामा म्हणे केशवाचे एक राहिलो जगते. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाचे तुझे तुझे प्रेम कृपा जयाचे सर्वांगी सुंदर भुजंगी राजे कंठी माळ पीतांबराचे जय जय देव दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. रत्न खचित भर जय गौरी कुमरा चंदनाची ओटे सुगंध करा.
नरसरा सुर सुर वक्रतुंड त्रिनयना दासरवांना वटपाई सदना संकष्टी पावावे धनवान रक्षावे सुरवर वंदना जय देव जय देव. ज्ञानराज ब्रह्मंडी माळा येते कंठिका त्रिनेत्रिका लावण्य सुंदर मस्तकी माळा ते तुझे आजल वाहे दुआ जय देव जय देव.
जय श्री शंकरा स्वामी शंकरा आरती ओ वाळू आरती ओ वाळू तुम्ही कर्पूर गौरा जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नयनी विशाळा अर्धांगी पार्वती स्वप्नांच्या माळा उमदे वदन सकंठ देवा ऐसा शंकर शोभे उमा वेगळा जय देव जय देव जय श्री शंकरा स्वामी शंकर आरती ओ वाळू आरती ओ वाळू तुम्ही कर्पूर गौरा जय देव जय देव. सागर मंथन पैसे रे श्यामाजी अवधी सर्व पळे देखवा सुरपण प्राशन्य केले नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा स्वामी शंकरा आरती ओ वाळू आरती ओ वाळू तुम्ही कर्पूर गौरा जय देव जय देव. व्याघ्रंबर परिवर्धन सुंदर पदधारे पंचांगन मनमोहन मंदिर सुंदरारे शतकोटी तेज वाचे उच्चारे रघुपती नाम गात अंतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा आरती ओ वाळू तुम्ही कर्पूर गौरा जय देव जय देव.
शंकरा आरती ओ वाळू गौरा. युगे अठ्ठावीस विटेवरी उभा वाय पुंडलिका भेटी परब्रह्म
बाहुल्य रुपाय दिव्य शोभा चरणे वाय भीम हरिजना.
जय देव जय देव जय पांडुरंगा रखुमाई वल्लभा राईच्या भावे जीवलगा जय देव जय.
वल्लभा
तुळसी माळा गळा कंठे वरकटे कासे पितांबर कस्तुर देव सर्व नीलकंठ नेती वरदा
गरुडा हनुमंत पुरवून जाती.
जय देव जय देव जय पांडुरंगा रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभ भावे जीवलगा जय देव. आषाढी कार्तिकी भक्त जनेते चंद्रभागेमध्ये स्नान दर्शन माते सर्व मुक्ती केशवाचे
दर्शन माते सर्वमुक्ती केशवाचे नामदेव वाळू.
जय देव जय देव जय पांडुरंगा रखुमाई वल्लभ राईच्या वल्लभ भावे जीवलगा जय देव. आरती ज्ञानराजा
महाकैवल्य तेजा सेवती साधू संत विठ्ठल माझा आरती ज्ञान राजा.
लोपले ज्ञान जगे तने त्रिकोणी अवतार पांडुरंग नाव ठेविले ज्ञाने आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा सेवती साधू संत माझा आरती ज्ञान राजा.
विठ्ठल
प्रगट गुह्य बोले विश्व ब्रह्माजी मेले
राम जनार्दन
पायी मस्तक ठेवले आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा
सेवती साधू संत माझा आरती ज्ञान राजा.
विठ्ठल आरती तुकारामा स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवी आम्हा आरती तुकारामा. राघवी सागराळ महाशालधारी कैसे तुकोबासी अभंग उदवी अक्षरे आरती तुकारामा. स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवी आम्हा आरती तुकारामा. दोन्ही हातोडले श्री ब्रह्म तुकाचे आले पायी मस्तक ठेवले आरती तुकाराम.
करुण राम
स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवी आम्हा आरती तुकाराम.
गायन रांगण उभे नजारण डोळाण पायन रूप तुझे प्रेमे आनंद आनंद पूजन भावे बाहेर म्हणे नमा विठ्ठल रखुमाई.
सर्वे आनंद आनंद विठ्ठल रखुमाई विठोबा रखुमाई विठ्ठल रखुमाई विठोबा.
मोरया मोरया मी भाळताणे, तुझीच सेवा करू काय दाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वर बाबा तुघाल पोटी.
तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बाळा तू घाल पोटी.
मागणे देक तुझ प्रती आहे, देशील तरी पाहे पांडुरंगा, या संतांची हेच मज निर्वी, अनेक तुझे काय न मागो देवाता.
गणेश तुझ प्रती आहे, देशील तरी पाहे पांडुरंगा, या संतांची आणि तुझे काय न मागू देवा.
तुका म्हणे आता उदार तोही, मन ठेवी पायी संतांची.
तुका म्हणे आता उदार तू होई, मज ठेवी पायी संतांची.
ज्ञानदेव तुकाराम,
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 ज्ञानदेव तुकाराम.
तुकाराम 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 तुकाराम. बोला पुंडलिक वरदा विठ्ठल, श्री देव तुकाराम.
श्री ज्ञानदेव तुकाराम.
गण
पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. गणपती बाप्पा.
मोरया.
शूटिंग बिटिंग नको.
पक्या ना.
शूटिंग बिटिंग नको इथे. ए काय पाहिजे?
काय नकोय.
मग आलो म्हणजे.